मित्रांनो, बघू शकताय कसं मारतोय बंडा, नाद करते काय या. Let's go.
नाही का, आता जिम करून आलो ना जोरात. जिम करून आल्यानंतर सगळेजण प्रोटीन घेतात, पण मी नाही प्रोटीन घेऊन झाल्यानंतर चहा घेते आणि तो चहा रोजच्या रोज मलाच करायला लागते, कोण करायला येत नाही. यो आमचा टॉम्या, यो टॉम्याचा नवीन दोस्त आणि ही आमची मम्मी. आम्ही आता चाललोय मिस्त्रीच्या गाडीला पाय लावत. कवा नाही ते पेट्रोल संपले गाडीतले यांच्या, त्यामुळे यांच्या गाडीला पाय लावायची बारी आल्या. आणि मला सांगत थांबा थांबा, तुम्हाला दाखवतो कोण आहे, एक मिनिट थांबा. असे मिस्त्री माझ्या संग आहेत गाडीवर आणि आता आम्ही दोघं जण चाललो यांना पेट्रोल पंपावर घेऊन. काय विषय, आता पेट्रोल संपलंय.
हा, इथं पेट्रोल संपल्यानंतर विषय हार्ड असते. कसं onkya जरा दाखव रे पुढे.
थांब जरा दाखवतो, थांब. इथं कुठं आहे याचा पायच नाही इथं. ओ मिस्त्री, आम्हाला घालशील आत. हा, दणकावून पाय लावायचा, पटकन गाडी घेऊन जायची. ए, मला बी जाऊ दे मर्दा घरला, पेपर आहे माझं. माझं पेपर आहे मर्दा, जाऊ दे घरला.
ए, तुला काय पेपर?
इथले काय डिप्लोमा
कोण शिकून एवढा कलेक्टर झाला यायला? असंच झालं.
काय करणार? ए, ओ मिस्त्री, मिस्त्री, होय असंच सोडलंय. आता मला एक नाही वैरण आणायला जायचं आहे, वैरण. आमच्या घरात शेळ्या आहेत ना, मम्मीनं आमच्या शेळ्या गेल्या. आता शेळ्यासाठी वैरण बिरण आणायला पाहिजे. मस्तपैकी मी झालं वैरण आणायला, गाडी घेऊन वरती येतो. वैरण बिरण आणतो मस्तपैकी कांड्यावर. चला.